नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानच्या भूमिकेमुळे भारताबरोबरच्या सचिव पातळीवरच्या चर्चेवर अनिश्चिततेचं सावट. इंडोनेशियाची राजधानी जकार्ता इथं झालेल्या बॉम्बस्फोट मालिकेत 4 हल्लेखोरांसह 7 जण ठार. अभिनव अशा प्रधानमंत्री पीक विमा योजनेला मंजुरी मिळाल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान. आणि महिला दुहेरी टेनिस स्पर्धेत सलग 29वा विजय मिळवत सानिया मार्टिनाचा विक्रम. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पाकिस्तानच्या भूमिकेमुळे भारत आणि पाकिस्तान दरम्यान होणाऱ्या परराष्ट्र सचिव स्तरावरच्या बैठकीबाबत अनिश्चिततेचं वातावरण तयार झालं आहे. आज संध्याकाळपर्यंत याबाबतचा अधिकृत निर्णय अपेक्षित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या दरम्यान काल रात्री याबाबत बैठक झाली होती. पण पठाणकोट हल्ल्याचा सूत्रधार जैश ए मोहम्मद संघटनेचा प्रमुख मौलाना मसूद अझहर याला पाकिस्ताननं चौकशीसाठी ताब्यात घेतल्याचं वृत्त काल प्रसारित झालं. पण या वृत्ताला पाकिस्तानच्या परराष्ट्र व्यवहार विभागानं आज दुजोरा दिला नाही. त्यामुळे उद्याच्या बैठकीवर या सर्व घडामोडींचं सावट आहे. इंडोनेशियाची राजधानी जकार्ता इथं आज झालेल्या बॉम्बस्फोट मालिकेत 4 हल्लेखोरांसह 7 जण ठार झाले. शरीना शॉपिंग सेंटर परिसरात किमान 6 बॉम्बस्फोट झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. या परिसरात आणखी बॉम्ब पेरल्याची भीती त्यांनी व्यक्त केली. हेलिकॉप्टर्समधून या परिसराची टेहळणी करण्यात आली. या हल्ल्यामागे कोणाचा हात आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जकार्तावर नवीन वर्षात आत्मघातकी हल्ला होईल असा इशारा दहशतवाद विरोधी पोलिसांनी काही आठवड्यांपूर्वीच दिला होता. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात रस्ते वाहतूक आणि सुरक्षा विधेयक 2015 मंजूर होईल अशी अपेक्षा केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली. मुंबईत आयोजित रस्ता सुरक्षा कार्यक्रमात ते बोलत होते. वाहन कायदे हे केंद्र आणि राज्यांच्या संयुक्त अखत्यारीत येत असल्यामुळे या विधेयकासाठी राज्यांची मान्यता आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. जगात होणाऱ्या रस्ते अपघातांपैकी 12% अपघात भारतात होतात आणि त्याचं प्रमुख कारण दारू पिऊन गाडी चालवणं हे आहे अशी माहिती त्यांनी दिली. राष्ट्रीय महामार्गावरची अपघात प्रवण ठिकाणं शोधून तिथं अपघातांचं प्रमाण कमी व्हावं यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. रस्ते वाहतुकीसाठी स्वतंत्र विभाग तसंच रस्ते सुरक्षा प्राधिकरण स्थापन करण्याचा प्रस्ताव सरकारकडे दिल्याचंही ते म्हणाले.
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी राजपथावर होणाऱ्या पथसंचलनासाठी महाराष्ट्रातल्या 25 NCC कॅडेट्सची निवड झाली आहे. देशभरातल्या छात्रांसाठी या परेड निमित्तानं शिबिर आयोजित करण्यात आले. उपराष्ट्रपती मोहम्मद हामिद अन्सारी यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. 25 कॅडेट्स, 15 मुलं आणि 10 मुलींचा यात समावेश आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं प्रधानमंत्री पीक विमा योजनेला मंजुरी दिल्यानंतर शेतकऱ्यांनी त्याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. आपल्या कल्याणासाठी ही योजना अभिनव ठरणार असल्याचा विश्वास राज्यातल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
अवकाळी पाऊस, दुष्काळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तींना सामोरं जाणाऱ्या देशातल्या शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना नक्कीच फायद्याची ठरणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना कमीत कमी हप्ता भरून जास्तीत जास्त विमा संरक्षण मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या दृष्टीनं ही योजना अभिनव ठरेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेचं स्वागत केलं असून याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
एक अतिशय महत्त्वाची योजना जिची मागणी अनेक वर्षापासून होती की शेतकऱ्याला चांगली विमा योजना आपल्या देशात दिली पाहिजे, ती योजना आज केंद्र सरकारने घोषित केल्याबद्दल केंद्र सरकारचे मी आभार मानतो. आता त्याच्यामध्ये रोपाचं नुकसान झालं तरी मदत मिळेल. म्हणजे उदाहरणादाखल समजा धानाचा आपण विचार केला तर पूर्वी धानाचं पीक गेल्यानंतरच मदत मिळायची, आता रोवण्यानंतर रोप आलं नाही तरी देखील त्याला मदत मिळेल. अनेक नवीन बाबी म्हणजे पाणी साचणं वगैरे अशा गोष्टी देखील आता विम्यामध्ये या ठिकाणी समाविष्ट केल्या आहेत.
सध्या अस्तित्वात असलेल्या राष्ट्रीय पीक विमा योजना आणि सुधारित पीक विमा योजनांच्या जागी ही नवी योजना लागू होईल. या योजनेअंतर्गत सर्व खरीप पिकांसाठी 2% तर सर्व रब्बी पिकांसाठी 1.5% इतका समान हप्ता शेतकऱ्यांना भरावा लागेल. वार्षिक व्यावसायिक आणि फलोत्पादन पिकांसाठी हा हप्ता 5% इतका असेल. शेतकऱ्यांनी विम्याच्या हप्त्यापोटी भरायची रक्कम फारच कमी आहे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पीक नुकसानापोटी शेतकऱ्यांना संपूर्ण विमा रक्कम देण्यासाठी विमा हप्त्यांची उर्वरित रक्कम सरकारतर्फे जमा केली जाईल. सरकारी अनुदानाला कोणतीही मर्यादा नाही. उर्वरित हप्ता 90% असला तरी तो सरकारच्या वतीनं जमा केला जाईल. यापूर्वी हप्त्याच्या रकमेवर मर्यादेची तरतूद असल्यामुळे शेतकऱ्यांना विमा दाव्यांपोटी कमी रक्कम मिळत होती. हप्ते अनुदानावरील सरकारी खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी या मर्यादेची तरतूद होती. आता ही मर्यादाच काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही वजावटीशिवाय विम्याची संपूर्ण रक्कम मिळू शकेल. या योजनेअंतर्गत पीक कापणी संदर्भातली माहिती स्मार्टफोनद्वारे सादर करणं शक्य होईल. यामुळे दिरंगाई टाळता येणार आहे.
शेतकऱ्यांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त केलंय.
ही पीक विमा योजना खरं म्हणजे शेतकऱ्यासाठी खूप मोठं जीवदान मिळणार आहे, कारण गेल्या 3-4 वर्षापासून संपूर्ण मराठवाडा हा दुष्काळामध्ये होरपळत आहे.
आम्हा शेतकऱ्यांना यापासून फायदा होऊ शकतो, कारण अल्पसा मोबदला भरून भरघोस अशी भरपाई त्यापासून शेतकऱ्यांना मिळू शकते.
याच्यापासून चांगलं होईल, आमचे गरीब लोक आत्महत्या करणार नाहीत.
पूर्वी जो राष्ट्रीय जो विमा होता तो विमा हा कुचकामी होता. आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आता जो कृषी विमा जो जाहीर केला आहे त्या कृषी विम्याचा लाभ हा सर्व शेतकऱ्यांना मिळेल आणि भेटलेले हे जे हप्ते शेतकऱ्याला मिळतील आणि शेतकरी ह्यापासून काय होतील, थोडे सदन बनतील आणि आपली जे काही होणारी काही कुचकामी हत्या, आत्महत्या ह्या रोखल्या जातील.
यापूर्वी जी आपल्या शासनामध्ये किंवा सरकारने जी पीक विमा योजना सुरू होती त्यामध्ये अशा बऱ्याच जाचक अटी होत्या. त्या जाचक अटीमुळे त्या पीक विमा योजनेचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाहिजे त्या प्रमाणामध्ये मिळत नव्हता आणि त्याच पीक विमा योजनेचा अभ्यास वगैरे करून आज जी मोदी साहेबांनी जी नवीन योजना लागू केली त्या योजनेमध्ये त्या अटींचा कुठलाही असा जास्त अंतर्भाव वगैरे नसल्यामुळे या नवीन पीक विमा योजनेचा आम्हा शेतकऱ्यांना खूप फायदा होणार आहे.
एक देश एक योजना या संकल्पनेवर आधारित ही नवी पीक योजना आहे. या योजनेत यापूर्वीच्या सर्व योजनांमधील चांगल्या वैशिष्ट्यांचा समावेश आहे. ही महत्वाकांक्षी योजना म्हणजे शेतकरी आणि शेतीच्या परिवर्तनाच्या दृष्टीने टाकलेलं एक सकारात्मक पाऊल म्हणावं लागेल.
जागतिक बाजारात असलेल्या कमकुवत स्थितीच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजारात आज चढउतार पाहायला मिळाले. आज बाजार उघडताच निर्देशांक 365 अंकांनी कोसळला आणि 24,489 अंकांपर्यंत खाली आला. जागतिक शेअर बाजारात असलेल्या मंदीचा परिणाम निर्देशांकावरती दिसून आला. त्यानंतर निर्देशांक 120 अंकांनी सावरला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 118.60 अंकांची घसरण होऊन तो 7,500च्या खाली 7,443.80 अंकांवर पोहोचला होता. रायगड जिल्ह्यात पनवेल इथं जिल्हास्तरीय शेतकरी मेळावा तसंच कृषी पशु प्रदर्शन, चर्चासत्र आणि धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. रायगड जिल्हा परिषद आणि अलिबागच्या कृषी आणि पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं आयोजित या प्रदर्शनाचं उद्घाटन पशुसंवर्धन आयुक्त विश्वास भोसले यांच्या हस्ते काल झालं. या प्रदर्शनात गाय, बैल, म्हैस, शेळी, इमू इत्यादी विक्रीसाठी ठेवण्यात आले असून त्यांचं संवर्धन कशा प्रकारे करावं या संदर्भात माहिती देण्यात येत आहे. यावेळी झालेल्या चर्चासत्रात कोकणातलं शेळी व्यवस्थापन, फळ प्रक्रिया उद्योग आणि कृषी पर्यटन या विषयांवर मान्यवरांनी आपले विचार मांडले.
आपल्या विविध मागण्यांसाठी मुंबई ऑटो रिक्षा टॅक्सीमेन्स युनियन येत्या 19 जानेवारीला वांद्रे इथल्या वाहतूक आयुक्त कार्यालयापाशी एक दिवसाचं धरणं आंदोलन करणार आहे. संघटनेचे अध्यक्ष शशांक राव यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. परवाना संदर्भातलं 15,000 रुपये अतिरिक्त शुल्क रद्द करावं, ओला उबेर यांच्या वाहतुकीवर तातडीनं बंदी आणावी आणि पूर्व पश्चिम उपनगरातल्या नागरिकांना सेवा देण्यासाठी 1 लाख ऑटोरिक्षा परवाने द्यावेत या मागण्यांसाठी हे धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला प्रतिसाद देत रेल्वे स्थानकं स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी सर्वांचे प्रयत्न सुरू आहेत. पाहुयात अमरावती रेल्वे स्थानकाबाबतचा हा वृत्तांत.
अमरावतीमध्ये सिमेंट, रासायनिक खत, कापूस आणि धान्याची मोठी आर्थिक उलाढाल होत असल्यानं एकेकाळी अमरावती ही एक मोठी व्यापारपेठ होती. व्यापार सुलभ व्हावा या दृष्टीनं 1867 साली अमरावती रेल्वे स्थानकाची स्थापना करण्यात आली. व्यापाराबरोबरच या मार्गावरून प्रवासी गाड्याही सुरू झाल्या. मात्र कालांतरानं मोडकळीस येऊ लागलेलं हे स्थानक प्रवाशांच्या मागणीनंतर पुन्हा नव्यानं बांधण्यात आलं. अनेक नवीन गाड्या या स्थानकावरून धावू लागल्या. प्रवाशांची संख्याही वाढू लागली. त्यामुळे स्वच्छ भारत अभियानांतर्गत रेल्वे मार्ग आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. त्यासाठी रेल्वे प्रशासनामार्फत अत्याधुनिक सफाई यंत्र आणण्यात आले. प्रवाशांनी कचरा इतरत्र फेकू नये यासाठी ठिकठिकाणी कचरा पेट्या तसंच जागोजागी स्वच्छतेसंबंधीचे फलक लावण्यात आले आहेत.
कसे पॅसेंजरसाठी त्यांचं आरोग्य चांगलं राहावं या दृष्टिकोनातून आम्ही या स्टेशनची साफसफाई करून आमचं स्टेशनचे नाव उंचावर नेण्याचा प्रयत्न करीत आहोत. आम्ही सर्व स्टाफ, माझे कर्मचारी, माझे सहयोगी सर्वच हा प्रयत्न करतील. याच्या पुढं आता जी स्वच्छता आहे यापुढे आम्ही स्वच्छता चांगली ठेवेल.
सुरेश प्रभू साहेब आणि मोदीजीची कल्पना जी आहे ती आम्हाला साकार करायची आहे. लोकांना आम्ही आवाहन करतो की आपलं घर आपण जसं स्वच्छ ठेवतो, आपलं घर स्वच्छ ठेवलं आणि बाहेर घाणेरडा करतो तसं नाही करायचं आपल्याला. आपला रेल्वे स्टेशन हा स्वच्छ करायचा, आपलेच लोक आहे, आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे.
स्वच्छ रेल्वे अभियानांतर्गत रेल्वे स्थानकं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न रेल्वे प्रशासनाकडून होतच आहे. मात्र त्यासाठी प्रवाशांनीही प्रवास करताना कचरा होऊ नये याची काळजी घेणं तितकंच गरजेचं ठरणार आहे.
वाशिम इथं रस्ते सुरक्षा अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. या अभियानाअंतर्गत काल वॉकेथॉन रॅलीचं आयोजन करण्यात आलं. उपजिल्हाधिकारी राजेंद्र देशमुख आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. या रॅलीत परिवहन कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, वाहतूक पोलीस अधिकारी तसंच शालेय विद्यार्थ्यांनी भाग घेतला. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं 10 जानेवारीपासून सुरू करण्यात आलेलं हे रस्ते सुरक्षा अभियान 24 जानेवारीपर्यंत चालणार आहे.
वेध परिषदेचं लातूरात आयोजन करण्यात आलं होतं. यंदाच्या परिषदेचा विषय होता निसर्गाचं देणं.
निसर्गाचं समाजावर असलेलं ऋण हे कधीही न फिटणारं असल्याची भावना व्यक्त करत वेध 2016 या परिषदेत जल वन संरक्षणाबरोबरच प्रदूषणाला आळा घालण्याच्या विविध संकल्पना प्रयोगांची माहिती तज्ज्ञांनी दिली. माणूस विकास आणि पर्यावरणाला एका सूत्रात बांधण्याचा हा प्रयत्न असल्याचं धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं.
काही असं म्हणतात की पर्यावरणाचं रक्षण करायचं असेल तर विकास होणारच नाही, असे देखील एक प्रवाह आहे, एक विचार प्रवाह आहे. तर ह्या सगळ्यांना ज्याला सस्टेनेबल ग्रोथ म्हणतो, शाश्वत विकास म्हणतो, तो विकास साधताना देखील ह्या पर्यावरणाचं आपण हे सांभाळू शकतो, संरक्षण करू शकतो, संवर्धन करू शकतो.
कोकणात जलसंवर्धनाचं काम करणाऱ्या डॉक्टर अर्चना गोडबोले यांनी त्यांच्या कार्याची माहिती दिली. डॉक्टर वैभव तिडके यांनी शेतीतल्या तंत्रज्ञानाच्या आवश्यकतेवर भर दिला.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं, सरकारचं शेतीचा माल कसा प्रोसेस करावा ह्याच्यासाठी सेपरेट त्यांच्याकडे फंड आहे आणि त्याच्यातून ते शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेट करवतात.
घनकचरा व्यवस्थापनाचं यशस्वी तंत्र सांगितलं उद्योजिका निर्मला कांदळगावकर यांनी.
घरातल्या कचऱ्याचं व्यवस्थापन हे घरामध्येच झालं तर घरातला कचरा बाहेर जाणार नाही. ऑर्गॅनिक आणि रिसायकलिंगला जाणारा. ऑर्गॅनिकपासून खत किंवा गॅस तयार करा आणि तो वापरा.
राजस्थानमध्ये गेली 8 वर्ष सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला मौलिक सिसोदिया यांनी.
अगर हर जगह छोटे छोटे पैमानों पे भी, छोटे छोटे लेवल पे भी लोग अपना जल संरक्षण करते हैं, उससे क्या होता है? जल संरक्षण सिर्फ जल संरक्षण नहीं है, वो एक्चुअली पूरी प्रकृति को दोबारा से पुनर्जीवित करने का काम होता है।
आसाममधील जोरहाट परिसरात 30 वर्ष जंगल निर्मितीसाठी काम करणाऱ्या पद्मश्री जादव पायेंग यांनी आपले अनुभव कथन केले. प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आनंद नाडकर्णी यांनी या सर्व मान्यवरांना बोलतं केलं. विद्यार्थिनींनीही आपली मतं मांडली.
ज्यांनी सामान्य असून सुद्धा असामान्य कर्तबगारी दाखवली, त्यांची ती कर्तबगारी पाहून मनामध्ये एक नवीन उमेद येते की आपणही काहीतरी करू शकतो. आपल्यामध्ये देखील दडलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण देखील पुढे आणू शकतो.
वेद परिषदेचं हे 5वं वर्ष होतं. देणं निसर्गाचं या विषयावरच्या या परिषदेत निसर्गाला जपायलाच हवं याविषयी उद्बोधक विचारमंथन झालं.
मुंबईच्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या अपंग हक्क विकास मंच आणि पुण्याच्या साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं 6वं अखिल भारतीय विशेष व्यक्ती साहित्य संमेलन औरंगाबादेत भरवण्यात आलं आहे. संमेलनाचं उद्घाटन काल विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते झालं. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अशोक थोरात आहेत. शारीरिक क्षमतेत तुम्ही कमी असला तर बौद्धिक क्षमतेत नक्कीच नाही, असं बागडे यांनी उद्घाटनपर भाषणात सांगितलं. 2 दिवस चालणाऱ्या या संमेलनात 12 राज्यातल्या विशेष व्यक्ती सहभागी झाल्या आहेत.
कोल्हापूर इथं वि. स. खांडेकर स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. करवीरनगर वाचन मंदिरात महापौर अश्विनी रामाणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन या व्याख्यानमालेचं उद्घाटन झालं. दहशतवादाचे विविध प्रकार असले तरी त्याची पाळंमुळं एकच आहेत असं मत लेखक अरुण करमरकर यांनी दहशतवादाचे जागतिक स्वरूप या विषयावरच्या व्याख्यानात व्यक्त केलं. मराठी संतांचं प्रबोधन या विषयावर डॉक्टर भास्कर गिरधारी यांचं व्याख्यान झालं. संत साहित्यानं विश्वशांतीचा मार्ग दाखवून समाजाचं प्रबोधन केलं, महाराष्ट्रातलं देवत्व जागवण्याचा प्रयत्न केला असं त्यांनी व्याख्यानात सांगितलं. ही व्याख्यानमाला 18 तारखेपर्यंत चालणार आहे. यात पसायदान या विषयावर सुधाताई कुलकर्णी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य या विषयावर भानू काळे, शिवरायांची गरुड झेप या विषयावर प्रबोध मांडे यांची व्याख्यानं होणार आहेत. व्याख्यानमालेचं हे 36वं वर्ष आहे. जगभरातल्या युवा पिढीला भारतीय नृत्यशैलीची ओळख करून देणारा नृत्योत्सव 2016 उद्यापासून सुरू होत आहे. नालंदा नृत्य संशोधन केंद्राच्या वतीनं मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिरात हा नृत्योत्सव होणार आहे, अशी माहिती केंद्राच्या संचालिका डॉक्टर कनक रेळे यांनी दिली. भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेल्या नृत्यशैलीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनानं पुढाकार घेतल्यामुळं हा नृत्य महोत्सव होत आहे असं कनक रेळे यांनी यावेळी सांगितलं. नाशिक इथल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या केंद्रीय युवक महोत्सवाचं उद्घाटन आज झालं. अभिनेते अभिजित खांडकेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं महोत्सवाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर महादेवराव साळुंखे होते. मनासारखं आयुष्य जगण्यासाठी कलेचा मोठा वाटा असतो. प्रत्येकानं आपल्यातले कलागुण ओळखून जोपासण्याचा प्रयत्न करावा असं अभिनेते खांडकेकर यांनी उद्घाटनपर भाषणात सांगितलं. मुक्त विद्यापीठ सगळ्यांना संधी देण्याचा प्रयत्न करत असतं. शाळाबाह्य विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन कुलगुरू डॉक्टर साळुंखे यांनी यावेळी व्यक्त केलं. मुक्त विद्यापीठाच्या महाराष्ट्रातल्या 8 केंद्रांमध्ये झालेल्या स्पर्धांमधल्या अव्वल कलाकारांची आता केंद्रीय स्तरावर निवड होणार आहे. समूह नृत्य, समूह गायन, लघुनाटिका, मूकाभिनय, छायाचित्रण अशा विविध विभागात 105 संघ सहभागी झाले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात कुरुंदवाड इथं 19 वर्षांखालील 61व्या राष्ट्रीय भारोत्तोलन स्पर्धेचा समारोप काल झाला. संपूर्ण स्पर्धेत 5 सुवर्ण, 2 रौप्य आणि 2 कांस्य पदकं मिळून महाराष्ट्राचा संघ सर्वोत्तम ठरला. 5ही सुवर्णपदकं मुलींच्या संघानं पटकावली. या स्पर्धेत 18 राज्यातले 219 खेळाडू सहभागी झाले होते. सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडूचा किताब तामिळनाडूच्या एन राजानं तर सर्वोत्कृष्ट महिला खेळाडूचा किताब महाराष्ट्राच्या रुपा अनगंडीनं पटकावला.
WTA Sydney आंतरराष्ट्रीय टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि तिची सहकारी स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या जोडीनं महिला दुहेरीची अंतिम फेरी गाठली आहे. या विजयामुळे सानिया आणि मार्टिना जोडीनं रिकॉन फर्नांडिस आणि नताशा यांच्या 1994 सालचा विक्रम मोडला आहे. सानिया आणि मार्टिना यांचा सलग 29वा विजय. या जोडीनं उपांत्य फेरीत आलास श्वेदोवा या जोडीला 4-6, 6-3, 10-8 असं हरवलं. दरम्यान पुरुष दुहेरीत भारताच्या रोहन बोपन्नानं साथीदार मोरगियाच्या जोडीनं उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. उपांत्यपूर्व फेरीत बोपन्ना मोरगिया जोडीनं प्रतिस्पर्धी जोडीवरती 6-2, 6-4 असा सरळ विजय मिळवला. महाबळेश्वर म्हटलं की थंड हवेच्या ठिकाणाबरोबरच डोळ्यासमोर येते ती स्ट्रॉबेरी. देशातल्या विविध राज्यांसह या स्ट्रॉबेरीला परदेशामध्येही मोठी मागणी आहे.
थंड हवेचं ठिकाण आणि पर्यटन स्थळ म्हणून महाबळेश्वरची जेवढी ओळख आहे तेवढीच इथली स्ट्रॉबेरीही जगप्रसिद्ध. हिवाळा हा स्ट्रॉबेरीसाठी उत्तम हंगाम समजला जातो. मात्र उत्पादन घ्यायची पूर्वतयारी सुरू होते ती जून जुलैपासून. सध्या महाबळेश्वर आणि पाचगणी परिसरातल्या 81 गावात हजारो एकर क्षेत्रात स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेतलं जात असून दररोज 40 ते 50 टन स्ट्रॉबेरी पिकत आहे. शिवाय भारतातल्या सर्व प्रमुख शहरांसह परदेशातही ही स्ट्रॉबेरी निर्यात केली जाते.
रोपं आल्यानंतर मग आम्ही त्या रोपापासून अनेक रोपं तयार करतो आणि मग त्याची साधारणतः ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लागण केली जाते आणि नंतर एक साधारणतः एक महिन्यानंतर हे चालू होतं पीक आणि साधारणतः मार्चपर्यंत चालतं. आता जरा हवामानामुळं उशीर झालेला आहे. हवामान साधारणतः पहिल्यांदा चांगलं नव्हतं, पण आता थंडी साधारणतः वाढलेली, त्यामुळे आता मालाचं प्रमाण वाढलेलं आहे.
स्ट्रॉबेरीच्या उत्पादनात आणि गुणवत्तेत वाढ झाल्यानं स्थानिक शेतकऱ्यांनाही 80 ते 100 रुपये किलो असा दर मिळतोय.
स्ट्रॉबेरी जशी आमच्या इथं गावामध्ये तरी जशी आम्ही लागवड करायला सुरुवात केल्यापासून उत्पन्नात फरक पडलाय आणि एक कामात व्यस्त असणं, थंडीमुळं ते ह्या पिकाला थंडीचीच गरज असते. थंडीमध्ये उत्पन्नात फरक पडतो. मालाचं जी साईज असते, फ्रेशपणा असतो, ग्लिजिंग असते.
स्ट्रॉबेरीला चांगला बाजारभाव मिळत असल्यानं शेतकरीही आनंदात आहे.
महाबळेश्वरसह सातारा आणि कराडमध्ये थंडीचा पारा 6 अंशापर्यंत खाली आलाय. बोचऱ्या थंडीमुळे नागरिक शेकोटीचा आधार घेत आहेत. महाबळेश्वर वेण्णा लेक परिसरातही पर्यटक गुलाबी बोचऱ्या थंडीचा आनंद घेत आहेत. आता हवामानाची स्थिती कशी आहे ते जाणून घेऊयात. कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये थोडा गारठा जाणवत असून या भागाच्या सरासरी तापमानात किंचित घट झाली आहे. मात्र विदर्भामध्ये तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानच्या भूमिकेमुळे भारताबरोबरच्या सचिव पातळीवरच्या चर्चेवर अनिश्चिततेचं सावट. इंडोनेशियाची राजधानी जकार्ता इथं झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात 4 हल्लेखोरांसह 7 जण ठार. अभिनव अशा प्रधानमंत्री पीक विमा योजनेला मंजुरी मिळाल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान. आणि महिला दुहेरी टेनिस स्पर्धेत सलग 29वा विजय मिळवत सानिया मार्टिनाचा विक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.